तर आज सुद्धा नेहमीप्रमाणे आम्ही, जय श्रीराम. मी नवीन रोडनी जाणार आहे की मला रोडची खूप धार्मिक बनली आहे ना, नमुनेच असतात तुम्हाला. बाप टकलूला साक्षात हनुमानजी आले होते. माझा नवरा पण हिसकून घेणार दिसते माझ्या. मी जे केलं ते तिला करायलाच लागतं, तेच करती. हाणलं विणलं त्यांनी तर उगं प्रॉब्लेम व्हायचे. तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज आहे मंगळवार. तसं तर मी मंदिरातून जाऊन आलीच आहे आणि घरची पण पूजा करावं लागते हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. पण आम्ही दर मंगळवारी खुलताबादला जातोय. तर आज सुद्धा नेहमीप्रमाणे आम्ही खुलताबादला निघणार आहे थोड्याच वेळामध्ये. तर सोबतच आहे भैया, दिव्या आणि यशदादा. आणि यशदादाला तिकडून येऊन जॉबवर सुद्धा जायचं आहे. सो आम्ही लवकरात लवकर जाऊन येण्याचा प्रयत्न करू. सो भेटू आपण रस्त्याने कुठेतरी, कारण की इथंच मी बडबड करत बसली ना तर परत मग लेट होऊन जाईल आम्हाला, कारण की आणखी शॉप बंद करायची. मी घरूनच जेवण करून आली, सो म्हणून जेवणाचा तर काही विषय येणार नाही आहे. सो भेटू आता आपण डायरेक्ट रस्त्याने कुठेतरी. आणि हो गाईज, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. जय श्रीराम. हे गाईज, तर ह्या वेळेस ना आम्ही रुटीन थोडीशी चेंज केली. आम्ही नवीन रोडनी जाणार आहे. ट्राय करू, थोडंसं किलोमीटरचा फरक पडतो म्हणे, आणि लवकर पण जाणार, कारण की आम्हाला आजच इतकं लेट झाले, खूप 3 वाजले. जाणार कधी आणि येणार कधी, सो त्यामुळे. आणि दिव्यानी मयुरीची गाडी आणली होती तर तिला पण तिकडे द्यायची, तिची रूम तिकडेच आहे ना. तर यश दादा माझी गाडी चालवणार, भैया त्याची गाडी चालवणार आणि आम्ही चौघं जाणार आहे. सो भेटू रस्त्यात. गाईज, तर ना आम्ही ज्या रुटीननी नेहमी जातो त्याच रुटीननी जातोय, कारण की आम्हाला तिकडचा रस्ता माहिती नाही. तर यशदादाचं म्हणणं आहे की तिकडचा रस्ता आम्हाला माहिती नाही आहे, तर जास्त वेळ बी लागू शकतो, भटकलो बिटकलो कुठं तर. आणि यशदादाला परत जॉबवरती जायचं आहे, तर 5:30लाच वापस यायचं आहे ना, त्यामुळे आम्ही आहे त्या रस्त्यानेच जाणार आहे. आणि भैया आणि दिव्या अजून पण आलेले नाही आहे. मयुरीची गाडी दिव्याकडे होती, तर ते नेऊन द्यायची होती रूमवरती, तर ते अजून पण तिच्या रूमवरून निघालेले नाही आहे. सो आता त्यांना माहिती नाही किती वेळ लागणार आहे, तोपर्यंत आम्ही इथं वेट करतो आणि मग निघूयात आपण खुलताबादचा. तर जस्ट दिव्या आणि भैया आलेले आहेत आणि आम्ही निघालोय आता. तर रस्त्याने म्हणजे आम्हाला अगोदरच खूप लेट झाले, लवकर यायचंय मी तुम्हाला अगोदरच सांगितलंय, तर त्यामुळे आम्ही जास्त टाइमपास करणार नाही. लवकर लवकर आम्ही रस्ता कटण्याचा प्रयत्न करू आणि डायरेक्ट भेटू आपण आता खुलताबादला. Bye bye guys. Guys, तर जस्ट आम्ही पोहोचलो आणि नेहमी प्रकारे आम्ही जिथं पार्किंगला लावतो गाडी तिथे आम्ही पार्किंगला लावली आहे, कारण की आम्ही पार्किंगला 10 रुपये नाही देऊ इच्छितो. आणि मी पळत पळत माझा रोड क्रॉस केलेला आहे, कारण की मला रोडची खूप जास्त भीती वाटती. तर चला आता तिथं गेल्याच्या नंतर मस्त पूजा वगैरे घेऊ. आणि बाय the way गाडी आज मी चालवली आहे, तर त्यामुळे मी थोडेसे सिनेमॅटिक शॉट घेऊ नाही शकले. डायरेक्ट थेट तुम्हाला इकडे पोहोचल्याच्या नंतर भेटलोय आम्ही. तर भेटू आता आपण.
येस, दर मंगळवारी येतो, तर मग परत सिनेमॅटिक शॉट काय घ्यायचे ना, म्हणून scene shot shoot shot scene असो. आपली पब्लिक तेवढी हुशार आहे. तर दिवनी ड्रेस चेंज करून आली आहे, धार्मिक बनली आहे.
देवला दिसले आहे घुंगरू.
दिवला परत एकदा दिसले इथं घुंगरू. तर दिव घुंगराश मांग लागू नको. शोध मोहीम दिव्याची घुंगरायची.
पिकेले पिकेल.
पिकेले असो. तर काय म्हणायचं होतं मला यार, मैं कुछ तो कहना चाहती थी गाइस आप लोगों से, पर ठीक है, जाने दो.
काही नाही. त्यांना म्हणा, सूर्य दिसायला मला ऊन लागायला वगैरे सांगितलं.
झालं पानचट बोर मारून. यार गाईज, मेरी कोई इज्जत ही नहीं है. तर चला, आता आपण मस्त पूजा वगैरे घेऊ आणि भेटू डायरेक्ट थेट मंदिरात. Bye bye.
भेटले देऊ. ते तिसरं कुठे आपला पार्टनर? तू कुठं काय ऊन समोर समोर चालली? हय हय, ये ना.
काय कोण आहे? अरे चल ना पटकन हिरो, उशीर होतोय यार. गाईज, आमच्या सोबत ना नमुनेच असतात, तुम्हाला प्रत्येक वेळेस माहिती आहे. आणि तो नमुना तर काही वेगळाच आहे. तो एक डेंजर आहे, तो तो तर महा डेंजर आहे.
पाहू दे, तो तोंड दाखव माझ्या.
महा डेंजर तो.
हाय टाकलो इकडे.
चला बाप, टकलूला चष्मा विश्व. अगं बाई, मंदिरात सुद्धा चष्मा. नाही, आम्ही त्यांच्याकडनं घेतो कंटिन्यू सगळी.
बार्गेनिंग इथं.
काय काय?
इथं बी ठरेल काय बिझनेस?
बिझनेस तसं नाही, पण मग आता आपण कंटिन्यू त्यांच्याकडनं घेतो ना, म्हणून मग त्यांच्याकडनं.
दुसऱ्याला बी द्यायचं काही ना काही.
नेक्स्ट टाइम. ते 10लाच माल देत होते, किती विकून देत आहे? 10लाच देत आहे ते पण. प्रसाद. नारळ 30ला किती? आता सांगा मला कसे कसे.
थांब.
तो गाइस, आज हमने शेंदूर नहीं लिया क्योंकि हम काऊन नाही घेतला?
काय? आंघोळ नाही करून आली.
आणि काय कुछ भी. आणि ना मला कॅश पाहिजे. कॅश आहे का तुझ्याकडे?
नो, कॅश कशाला पाहिजे?
चला, पुढं घेऊ आपण कोणाकडून तरी. पेटीत टाकायचे.
मोबाईल ते टाकून पुरे कॅश मोबाईल.
मोबाईल नाही टाकू शकत, पेटीत टाकायचे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तुझी ऍडव्हर्टायझिंग नाही केली त्यांनी.
जाऊ दे, दिसन ना. हा.
आता दर्शन आल्याच नंतर देऊ का?
भारी दिसायला. चल.
आल्याच नंतर देऊ का? <laughs> कसं दिसतंय गाईज? आम्ही फर्स्ट टाइम नाही का लाडूचा प्रसाद घेतला आणि हे लाडू मला पण खूप सारे आवडते.
चांगलं दिसतंय.
आता टू बी कंटिन्यू.
पण भेटणार नाही ते तुला.
बाप, मी कशी दिसते. हे गाईस, तर नाही का आम्ही, अरे लावलंय ना, हे दिसत का?
लावलं ना आता वापस बोललो.
हे गाय कशाला बालजबरी.
अरे दिलं त्यांना.
गाईस, आम्ही ना आतमध्ये दर्शन, मी जेव्हा हनुमान चालीसा बोलत होते ना तेव्हा तिथे नाही का साक्षात हनुमानजी आले होते. हा ना, यांना दाखवलं मी हनुमान चालीसा बोलती डोळ लावून आणि आम्हाला खुणकवतोय, हात लावून असं हलवतोय मला.
हा.
आणि बघित ते हा इथे ना आतमध्ये खूप मोठं तुम्ही बघितलं असेल की रामजीचा खूप मोठा फोटो आहे तिथे आणि त्या फोटोवरती नाही का हनुमानजी येऊन बसले होते.
श्रीरामांच्या फोटोवर होतं ते हाराला काहीतरी करत होता.
माकड तर म्हणू नाही शकत आता. म्हटलेच म्हणायचं काय म्हटली तर तिथे ते येऊन बसले होते. आणि मेन म्हणजे त्यांनी इतक्या वरतून उडी मारली तिथे तरी सुद्धा तो फोटो पडला नाही, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. पण छान वाटलं, साक्षात दर्शन झालं असं वाटलं मला तर. धन्य हो गया मेरा जीवन, इसने मेरा जीवन धन्य कर दिया. मैंने तो आग लगा चुकी थी, मेरे को तो मालूम ही नहीं था क्या था.
स्वर्गात जाऊन आली होती तुझे.
<laughs> तर याच्यामुळे मला बघायला भेटलं. तर असो, आमचं खूप छान दर्शन झाले, खूप छान असं व्यवस्थित आलो पण व्यवस्थित, दर्शन पण खूप छान झाले. आणि भैयाला आणि दिव्याला भूक लागली होती त्यामुळे ते बाहेरूनच दर्शन घेतले त्यांनी. आम्ही आतमध्ये होतो. तर आता आम्ही निघतोय, काहीतरी घेऊ, थोडंसं रस वगैरे घेऊ, नाहीतर मग काहीतरी खाऊ आणि मग निघू डायरेक्ट घरी. काय म्हटली तू? इकडे ये. गाईज, ही एक तर मंदिरात आली नाहीये, डोक्याला टिकली नाहीये आणि माझ्या कपाळाचं कुंकू घेण्याचा प्रयत्न चालू आहे. तर हिला समजून सांगा, कपाळाचं कुंकू घेतल्याने ऐ चल अगं माझा हसबंड तुला मी शेअर नाही करणार, भले तो आता सध्या नाहीये.
काय काय नवीन घे बाई, माझ्या कपाळाचं कुठं घेते?
नवीन आनंद
कोणाच्या कपाळाचं कुंकू घेऊ नये. भले लग्न नाही झालं पण इन फ्युचर तो होणार आहे ना.
नवीन हसबंड आणणार ती नवीन.
दे ना. तुझं कुठं झालं अजून लग्न? तुझं झाल्यावर
लग्न नाही झालं पण ते माझ्या कपाळाचं आहे, म्हणजे तो माझा नवरा आहे, तो कोणी का असत नाही.
बच्चा मी लावू का तुला कुंकू?
क्या बोलती पब्लिक, खरं की नाही?
बच्चा ए बच्चाला मी लावू का कुंकू?
बरोबर बरोबर.
बच्चाला मी कुंकू लावतो.
ती म्हणली होती मला लाव म्हणून.
लाव ना.
हे माझ्या कपाळाचं नाही देऊ.
मग असं मला लावायचं.
चल मी घेतो तू चल.
कसं मग ते पैसे घेता?
हा घेऊन दे, चल मग मला लावून दे. तुला माझी शपथ आहे.
बापरे, धर.
मोकळं कुकू नाही ते.
तुला माझी शपथ आहे. इथं लावलं.
लागलं लागलं व्यवस्थित.
मला म्हणतो लाव म्हणून.
शेवटी माझ्या कपाळाचं कुंकू लावलंच हिने.
नाही, मला तसं लावायचं.
माझा नवरा पण हिसकून घेणार दिसते माझ्याकडनं.
काय घाललं तिने खिची?
हे गाईस, तर आम्ही इथे नाश्त्यासाठी थांबलोय.
हे पण लावायला पाहिजे.
मस्त दिसतंय ना राम नाव, मस्त वाटते.
पण लय मोठं लावतो ते. ते मोठं लावतो.
आणि घरी गेल्याच नंतर आपल्याला फ्रेश व्हावंच लागतं, तर ते धुवून जातं. पण मग आता त्यांनी बळजबरी लावलं, त्याला काय करणार आहे. असो, तर ना दिव जसं तुम्हाला सांगितलं होतं की दिव आणि भैया आतमध्ये आलेला नाही आहे, पण मी हे लावलं ना तुम्हाला, तुम्ही अगोदर बघितलंच आहे की मी जे केलं ते तिला करायलाच लागतं. सो मी लावलंय, तर मग आता गेली व्हिडिओ काढायला, मला पण असं लावायचं म्हणे, आता लावून येईन असं एक व्हिडिओ काढेल, मग तुम्हाला Instagramला बघायलाच भेटेल. पण मी काही व्हिडिओ वगैरे नाही काढला आणि मला छोटंसं लावायचं होतं, त्यांनी खूप मोठं लावून दिलं. तर अशाच प्रकारे देऊ माझी प्रत्येक वेळेस कॉपी करत राहते. तर तुम्हाला काय वाटतं? <laughs> आणि आमच्या तुम्हाला सांगितलेलं आहे ना, आमच्याकडे इलेक्ट्रिकल स्कूटी नाही म्हणून आम्ही असले जुगाड करतो. तर आता आम्ही रस्त्याने नाही का वाजवत जाणार. आणि आता आम्ही काय ऑर्डर केली, एक मिसळ ऑर्डर केली आणि एक रसावडा. आणि इथं ना आंबट दही नाही गाईच, गोड दही आहे. गोड दही कोण खातं? गेली फिरगसती आता, काय माहित कधी येते. आता आम्ही दोघं बसलोय, पटकन आवरू आणि पटकन निघू.
तुला पाहिजे ते घेतलं आणि मला हे घेतलं.
बोलले होते ना जे करायचं तेच करती. आणि मी रामजीचं काढलं होतं.
मी काय काढलं?
हे आम्हाला घेणार आहे स्प्राईट घे, स्प्राईट प्यायला.
हा तू राम नाही काढलं.
ए बाई स्प्राईट पाहिजे,
शिव काढ.
<laughs> गाईज, आम्ही जिथे पार्किंगला गाडी लावतो ना, तर आज ते शॉप ओपन झालेलं होतं.
स्प्राईट पाहिजे.
तर मी आणि दिव्या गेलेली नाही, कारण की हाणलं विणलं त्यांनी तर उगं प्रॉब्लेम व्हायचे, म्हणून त्या दोघांना पाठवलंय गाडी आणायला.
MH 05 कुठलं आहे?
ते मला नाही माहिती एवढं. दिव्याला पार तिच्या आयब्रोला सुद्धा लावून दिले एका व्हिडिओच्या नांदामध्ये. तर असो, बिचाऱ्यांना काही बोलले नाही वाटतं. रसवंती टाकताय वाटतं तिथं, रसवंती स्टार्ट होतीये. तर आता आमची पार्किंग गेली समजा. हे गाईज, तर मी जस्ट शॉपवरती पोहोचले आणि सगळं काही आवरलंय, झाडून वगैरे काढलंय. संध्याकाळ झाली ना आणि फ्रेश वगैरे झाले, तर आता कुठं छान वाटतंय मला, कारण की खूप टायर्ड टायर्ड फील होत होतं.
असं खूप असं धुळीचं गजगज गजगज वाटत होतं, तर मग मस्त झाडून वगैरे काढलं ना, आता मस्त फ्रेश झाली आहे. आता दिवा अगरबत्ती करते आणि मग भेटू थोड्याच वेळात, कारण की यशदादा आणि मीच समोर आली आहे. तर यशदादा जॉबवर गेला आहे आणि दिव्या आणि भैया अजून आलेले नाही. हे गाईस, तर मला खूप दिवसानंतर माझे भाऊ लोक भेटायला आलेत. थेट भोगत हा याला घे.
मला घे.
हे हा ना ग्राफिक डिझायनर आहे आणि हे दोघं पण. आणि जर कोणाला बॅनर वगैरे बनवायचे असतील तर त्यांनी प्लीज मला कॉन्टॅक्ट करा, म्हणजे मी 10-10 रुपये तरी कमिशन घेईल त्याच्यामध्ये.
एवढं नको, दुसरं घे आता ब्लॉग हे याच्यातले.
मग काय आलं दुसरं कशाला? क्यूट दिसतोय तू.